बिसूर हायस्कूल बिसूर येथे जागतिक महिला दिन व हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा. बिसूर कशात नाही कसूर या बोधवाक्याप्रमाणेच नवभारत शिक्षण मंडळ संचलित बिसूर हायस्कूल बिसूर, बालविकास केंद्र बिसूर तसेच आस्था दिव्यांग केंद्र बिसूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच बिसूर हायस्कूलचे गुरुकुल विभागाचे गुरुवर्य माननीय टी डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित बिसूर हायस्कूलच्या पटांगणावर जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी आलेल्या प्रवक्ते व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
धन्यवाद मॅडम.
तसेच बिसूर गावची लेक नवनूतन तलाठी या पदावर म्हणून निवड झाली आहे, त्याचेही सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून पुष्पा पांडुरंग भोसले, सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले.
आज आठ मार्चच्या निमित्त हा जो कार्यक्रम ठेवला महिला दिनाचा, ह्याची पार्श्वभूमी थोडक्यात आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. केव्हापासून सुरू झाला, कधी हा कार्यक्रम सुरू झाला, का कार्यक्रम सुरू झाला, थोडक्यात आपण पार्श्वभूमी बघू आणि आपण मग पुढे जाऊ. महिला दिनाचा हा कार्यक्रम सुरू करण्यापाठीमागं अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये स्वातंत्र्यासाठी, आपल्या हक्कासाठी, न्याय मागण्यासाठी काही कापड व्यवसायात काम करणाऱ्या महिलांनी आंदोलनं केली आणि त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी काही इतर देशातील महिलांनी एकत्र येऊन जो लढा दिला, त्या लढ्याचा परिपाक म्हणून महिला दिनाचा कार्यक्रम त्या दिवसापासून साजरा होत आला आणि आपण तोच दिवस आज साजरा करतोय. महिला दिन साजरा करणं म्हणजे बैलपोळा साजरा करण्यासारखं आहे. काय करतात हो, बैलाला वर्षभर झुंबतात आणि बैलपोळ्या दिवशी काय करतात?
शिंग रंगवतात, झूल घालतात, सजवतात, छान छान खाऊ घालतात, न्हाऊ माकू घालतात आणि वर्षभर त्याला घाण्याला झुंपल्यासारखं कामाला वर्षभर लावतात. महिलांच्या बाबतीत याच्यापेक्षा काय वेगळं होतं? हेच होतं महिलांच्या बाबतीत. एक दिवस महिला दिन आपण साजरा करतो, पहिल्यांदा आपणाला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होणं गरजेचं आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकदा पुन्हा महिला शक्तीचा जागर व्हावा म्हणून मी म्हणेन, स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण आणि स्त्री म्हणजे महान कार्य. महिला दिनाच्या पुन्हा एक वेळ आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
त्या म्हणाल्या, या कार्यक्रमाची सुरुवात अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये स्वातंत्र्यासाठी, आपल्या हक्कासाठी, न्याय मागण्यासाठी काही कापड व्यवसायात काम करणाऱ्या महिलांनी आंदोलनं केली आणि या आंदोलनाचा परिपाक म्हणून जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी काही इतर देशातील महिलांनी एकत्र येऊन जो लढा दिला त्या लढ्याचा परिपाक म्हणून महिला दिनाचा कार्यक्रम त्या दिवसापासून साजरा करण्यात येत आहे. बिसूर हायस्कूलच्या शिक्षिका परवीन मुलानी यांनी कवितेतून महिलांना मार्गदर्शन केले. सौ जाधव यांनी या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी पुष्पा भोसले, महिला पोलीस अधिकारी व निर्भया पथकाच्या प्रमुख छाया सुतळे, पोलीस वंदना कांबळे व निलोफर हुजरे, बिसूर आरोग्य विभागाच्या डॉक्टर प्रियंका पाटील, आस्था विशेष विश शिक्षण केंद्राच्या कॉर्डिनेटर सलमा शरीक मसलत, खोतवाडी, कौलापूर, बुधगाव व बिसूर येथील सर्व महिला, माता भगिनी, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, माजी महिला सरपंच डॉक्टर साळुंखे, ग्रामपंचायत महिला सदस्या, बचत गटातील सर्व महिला, गावातील उद्योजक महिला, विद्यालयाच्या महिला शिक्षिका, पोषण आहार करणाऱ्या सर्व मावशी, महिला कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थिनींचे तसेच सर्वांना मायेने प्रेमाने एकत्रित आणण्याचा प्रयास व प्रयत्न मार्गदर्शन करणारे आमचे सर्वांचे लाडके टी डी पाटील, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक स्टाफचे आभार मानले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
नदी सागरा मिळते पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळते पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापानो, काय सांगू रे बापानो, तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बापानो, तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा.
मम्मी मला भूक लागली, मला मला खायला दे काय तर. तुम्ही कशात असता त्यावेळी? मोबाईलमध्ये असता की नाही? एक थांब की पाच मिनिटं आवरून तर घे, देते तुला, घे आवरून म्हणायचं, तिला द्यायचं, तिला काय तर खायला दिलं, तिथं ठेवलं, बसल्या परत टी व्ही समोर. मला सांगा, कुठली महिला पटकन उठल्या आणि उठून आपल्या लेकराला तिनं खायला मागितले म्हणून नेऊन दिले? आत्ताचे तुम ही समोर बसलेले माझ्या पिढीतल्या बाईंनी सांगावं. नाही नाही मॅडम, तुम्ही हे चुकीचं बोलताय, आम्ही आल्या आल्या पहिला पोरींचं बघतो. शाळेतनं आल्यानंतर त्या पोरीच्या पाठ मुलगी त्या मुलीच्या पाठीवरनं हात फिरवून, तिच्या डोक्यावरनं हात फिरवून, तिचे ड्रेस वगैरे चेंज, ती फ्रेश झाली की तिला जवळ घेऊन, तुम्ही कधी विचारलंय का हो आज शाळेत काय झालं, कुठला अभ्यास झाला? बरं अभ्यासाचं जाऊ दे, तुला कोण काय म्हटलं काय, भांडण झालं काय, काय चिडलंय कोण, म्हणजे तुमची हे झालं का, तुला शाळेला जाताना येताना कोणाची बसनं जात असेल, कोणाची रिक्षानं जात असेल, कशा कोणाच्या चालत जात असतील, कोणाच्या सायकलीवरून जात असतील, तुम्ही विचारलंय का कधी घरी आज काय रस्त्यात झालं का, तुला कोण काय बोललं का? नाही ना, तुम्हाला इतका वेळच नाहीये. घरातलं काम, खूप घरातलं काम असतंय मला, खूप घरा, अहो आम्ही पण करतो काम, आम्हाला आजच नाही कुठेही सकाळी आमच्या शरीराला ती सवय झालेली असते, सकाळी लवकर उठणे, सकाळचा स्वयंपाक वेगळा, संध्याकाळचा स्वयंपाक वेगळा, ह्याच्यातली त्याच्यात पळी घालायची नाही, का तर तो नासेल, गरम गरम आपण फ्रीजमध्ये ठेवू शकत नाही. हे इतकं आम्हाला सवय झालेली असते. तुम्ही खरं सांगा, कोण मनापासून असं करते का? तर तसं करू नका. तुम्ही पण स्वतः त्या मोबाईलमधून बाहेर या, टी व्हीमधून बाहेर या आणि त्या लेकराला विचारा की आज तुझं कसं झालं. त्याला जे काही शाळेत झालेलं असते, शाळेत आहे तोपर्यंत शिक्षक, बरोबर, शाळेला जाताना येताना शिक्षक आपल्याला घरापर्यंत सोडायला येत नाही की बाई तुला कोण काय म्हटलं का. कितीतरी समाज वाईट आहे बाहेरचा. अहो छोट्या छोट्या मुली सोडत नाहीत अक्षरशः ना, मी सांगेल तेवढं तुम्हाला ते ऐकून ना धक्काच बसेल, इतकं आम्ही अनुभवलेला आहे. मुलगी एवढीच असते, तो माणूस साठ सत्तर वर्षाचा. आपण काय सांगतोय, काका काय बोलले तर त्यांनी व्यवस्थित रस्ता दाखवला किंवा हे त्यांना काय म्हणायचं नाही, त्यांना काय शिवाय द्यायचं नाही हं, असं आपण सांगतो, का तर आपली पोरगी व्यवस्थित असावी म्हणून. ते काकाच उचलून नेल्यावर तुम्ही काय करणार आहे?
आजकाल काका म्हणायची पण सोय राहिलेली नाही, मामा म्हणायची सोय राहिलेली नाही. आपल्याला पूर्वी होतं तसं, मामा म्हटलं की आईचा भाऊ, काका म्हटलं की वडिलांचा भाऊ, मग तो कुठला पण काका असू दे, तो आपल्याला मान देत होता, आपण आपण त्याला रिस्पेक्ट देत होतो तसा. आता आहे का तसं? अहो एवढ्या एवढ्या मुलींना प्रेम म्हणजे काय, हे म्हणजे काय सगळं कळतंय. कशासाठी, कशामुळं? मोबाईलमुळं. तुम्ही जसं मोबाईल घेऊन बसताय तसंच त्या घरात आल्यावर मोबाईल घेऊन बसतात. एखादा दुसरा मोबाईल आपल्या घरात जादा असतोच. आणि कोणी विचारलं का ते काहीतरी महत्वाचा फोन येतोय ना, ते पाहुणे कोणतर मग हे झालेलं असतात, मग ह्यो फोन नाही लागला की त्या फोनवर करतात, असं काहीतरी आपण एकमेकांना उत्साह.
पुष्पा भोसले, सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी आणि सध्या महाराष्ट्र शासन यशदा पुणेकडे मी कोर्स डायरेक्टर म्हणून काम करते. त्याचबरोबर सांगली, सातारा आणि कोल्हापूर तीन जिल्ह्यातील लोकनियुक्त सरपंच आणि ग्रामसेवकांना प्रशिक्षण देते. आज बिसूर हायस्कूल बिसूर इथं इथं महिला दिनानिमित्त जागतिक महिला दिन या साठी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व महिला आणि हायस्कूलनं सर्व गावातील मुलांना, महिलांना या कार्यक्रमासाठी उपस्थित ठेवलं आहे आणि जागतिक महिला दिन या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. विशेषतः निर्भया पथकचे पोलीस स्टेशनच्या अधिकारी महिला इथे उपस्थित आहेत. हायस्कूलचा सर्व स्टाफ उपस्थित आहे. त्याचबरोबर गावातील सर्व महिला उपस्थित आहेत. ग्रामपंचायतचा पूर्ण सदस्य, सरपंच, डेप्टी सरपंच आणि गावातील बचत गट, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि गावातील महिला बहुसंख्येने उपस्थित आहेत. या सर्वांनी आज या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि हायस्कूलनं हा जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल या सर्व महिलांच्या वतीनं हायस्कूलला धन्यवाद. त्याचबरोबर उपस्थित सर्व महिलांना महिला दिनांच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.